माधुर्यी मधुरता, शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसे भले. माधुर्याला मधुरता, शृंगाराला सुरेखपणा आणि योग्य वस्तूंना श्रेष्ठपणा येऊन त्या सर्व उत्तम रीतीने शोभून दिसू लागल्या. एथ कळाविदपण कळा, पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणौनि जनमेजयाचे अवलीळा दोष हरले. येथून कलांना कुशलता प्राप्त झाली, पुण्याला विशेष तेज चढले व म्हणूनच महाभारताच्या पठणाने जनमेजयाचे दोष हरले. आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणपणाचे बीक बहुवस एथ. आणि क्षणभर विचार केला तर असे दिसून येते की रंगांमध्ये सुरंगतेची वाढ झाली आहे, आनंदाला विशेष मनोहरता आली आहे. त्यामुळे सद्गुणांना चांगुलपणाचे विशेष सामर्थ्य प्राप्त झाले आहे. भानुचेनी तेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. सूर्याच्या प्रकाशाने प्रकाशित झालेले त्रैलोक्य ज्याप्रमाणे उज्ज्वल दिसते, त्याप्रमाणे व्यासांच्या बुद्धीने व्यापलेले विश्व शोभते. का सुक्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारले, तैसे भारती सुरवाडले अर्थ जात. उत्तम जमिनीत बी पेरले असता जसा त्याचा सहज विस्तार होत जातो, त्याप्रमाणे महाभारतात सर्व विषय शोभायमान झाले आहेत.